नमस्कार. आता कोर्टात केस उभी राहिलेली असते. केसमध्ये मेन मुख्य आरोपी असतो तो ऋषिकेश. ऋषिकेशवर आता आरोप केलेला असतो की ऋषिकेशनेच नानांना मारलेला आहे. आता आशुतोष निंबाळकर हा सयाजीचा वकील असतो आणि तो म्हणत असतो, होय मिलॉर्ड, ह्यानेच ह्यानेच त्याच्या बापाचा खून केलेला आहे. त्यावेळी ऋषिकेशला खूपच राग येतो. त्यानंतर आशुतोष निंबाळकर म्हणतो, त्यासाठी मी एक साक्षीदार बोलवू इच्छितो. त्यानंतर मिलॉर्ड त्याला परमिशन देतात. आता आशुतोष निंबाळकर हा साक्षीदार म्हणून सयाजीला बोलवतो. सयाजी आता विटनेस बॉक्समध्ये येतो आणि म्हणतो, होय मला माहिती आहे, नाना नाना जे आहेत ना त्यांचा खून ह्यांनीच केलेला आहे. हाच तो हाच तो आरोपी आहे आणि ह्यानेच खून केलेला आहे ऋषिकेशने. ते ऐकल्यावर ऋषिकेशला खूपच राग येतो. ऋषिकेश रागारागात आता सयाजीला मारायला जातो. ऋषिकेश सयाजीच्या दोन तीन कानपडात ठोकतो. तेवढ्यात पोलीस येतात आणि ऋषिकेशला पकडतात आणि परत आरोपीच्या पिंजऱ्यात घेऊन जातात. आता ऋषिकेश चुपचाप तिथे उभा असतो. आता काय करायचं? आता सौमित्रला मोठा प्रश्न पडलेला असतो की दादाला कसं सोडवायचं. तेवढ्यात सौमित्रला एक कॉल येतो आणि तो कॉल असतो अवंतिकाचा. अवंतिका म्हणते, अहो ऐकताय का? त्यावर सौमित्र म्हणतो, बोल बोल पटकन, कोर्टात केस उभी आहे. त्यानंतर अवंतिका म्हणते, इथे मोठा पुरावा सापडला आहे. सौमित्र म्हणतो, काय पुरावा? होय, असा पुरावा आहे की त्या पुराव्यानुसार ऋषिकेश दादा निर्दोष सुटतील. त्यावेळी आता सौमित्र म्हणतो, कोणता पुरावा? त्यानंतर अवंतिका म्हणते, अहो इथे ना आउट हाऊसमध्ये मला नाना सापडलेले आहेत. त्यावर सौमित्र म्हणतो, काय नाना? त्यानंतर आता सौमित्र म्हणतो, ठीक आहे थांब, मी तुला पाच मिनिटांनी कॉल करतो. आता सौमित्र हा मिलॉर्डना विनंती करतो आणि म्हणतो, ही केस पाच मिनिटांनी पाच मिनिटांसाठी डिले करता का? आपण पाच मिनिटांनी पुढे केसचा एक भाग घेऊया. त्यानंतर मिलॉर्ड त्याचा ऐकतात आणि आता पाच मिनिटाचा ब्रेक घेतला जातो. ब्रेकमध्ये सौमित्र हा पटकन आता अवंतिकाला कॉल करतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता तू नानांना घेऊन कोर्टात ये. आता अवंतिका ही आता लगेच नानांना घेते आणि कोर्टात येते. नानांना कोर्टात आणलेलं असतं, पण कोणालाच माहिती नसतं. केस सुरू होते. त्यावेळी मिलॉर्ड म्हणतात, मिस्टर सौमित्र तुम्ही का थांबवलं होतं, काही सांगाल का? त्यानंतर सौमित्र म्हणतो, होय आता माझ्याकडे एक नवीन पुरावा आहे, तो पुरावा मी सादर करू इच्छितो. मिलॉर्ड म्हणतात, कर सादर. त्यानंतर सौमित्र पुरावा बोलवतो. पुरावा चक्क अवंतिका हातात घेऊन येते. बघते तर काय, अवंतिका सोबत नाना असतात. ते बघितल्यावर ऐश्वर्याला मोठा घाम फुटतो. ऐश्वर्या म्हणते, हा म्हातारा हा म्हातारा जिवंत कसा काय आणि हा कोर्टात आलाच कसा काय, हा ह्यांच्या हातात सापडलाच कसा काय? त्यानंतर सौमित्रला आता नाना बघून सुद्धा खुश झालेला असतो आणि तिकडे ऋषिकेश नाना बघतो. ऋषिकेशला सर आनंद होतो. आता त्याचा आनंद ओसांडून वाहत असतो. नाना विटनेस बॉक्समध्ये येतात आणि म्हणतात, होय मीच आहे, मीच आहे पुरुषोत्तम, माझा खून झालेला नाही, मी जिवंत आहे. मला मला किडनॅप केलं होतं आणि हे सयाजीचं आणि त्याच्या मुलीचं कारस्थान होतं. ही मुलगी आहे ना ऐश्वर्या, तिचं आणि तिच्या बापाचं कारस्थान होतं. त्यांनीच मला किडनॅप केलं होतं आणि माझ्या मुलावर आरोप केलेले होते. ते चक्क कोर्टात असं बोलल्यामुळे आता सयाजी आणि ऐश्वर्याला मोठा घाम फुटलेला असतो. आता दोघं काय करतील, आता ते दोघं बचावासाठी काय काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.